नमस्कार. आरोही रमाजवळ खूपच भावूक होऊन बोलत असते. आरोही रमाला बोलते, आई आई तू मला प्रॉमिस कर ना. तेव्हा लगेच रमा बोलते, बाळा कसलं प्रॉमिस? तेव्हा आरोही म्हणते, आई आई तू काहीही कर पण प्लीज प्लीज बाबांना I love you म्हण ना. आई तू म्हणशील ना? तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला रमा आरोहीच्या हातात हात ठेवत असते, पण तेव्हा मात्र आरोही स्वतःहून रमाचा हात ओढून घेते आणि स्वतःच्या हातावर ठेवते आणि म्हणते, आई बघ, तू मला वचन दिलंयस. आई तू माझ्याशी असं नाही वागू शकत. आता तुला माझ्या बाबांना I love you म्हणावंच लागेल. आणि तिने रमाला मिठी मारलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा खूपच खुश असते. ती स्वतःशीच म्हणत असते, खरं सांगू का, मला सुद्धा यांना I love you म्हणायला खूपच आवडेल. माझं यांच्यावरती जेवढं प्रेम आहे ना तेवढं कोणावरतीही नाही. मी यांच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करूच शकत नाही. माझ्यासाठी हे काय आहेत हे मला दुसरं कोणालाही सांगायची गरज नाही. तेवढ्यात तिथे आरोही आलेली असते आणि आरोही म्हणते, आई अगं तू बाबांना I love you कधी म्हणणार आहेस? तू मला बोललीस आई की तू बाबांना I love you म्हणशील म्हणून. तेव्हा लगेच आरोहीला रमा बोलते, बाळा समजून घे, मी असं नाही करू शकत. तेव्हा मात्र आरोही हट्ट करते. आरोही म्हणते, आई मी तुझ्याकडे कधीच काही मागितलं नाही, पहिल्यांदा काहीतरी मागितलंय ते मला दे ना आई, प्लीज प्लीज मला ती गोष्ट दे ना. तेव्हा मात्र आरोही असं बोलताच रमा बोलते, बाळा तू काळजी करू नकोस, तू तुझ्या आईकडे पहिल्यांदा काहीतरी मागितलंयस ना तर तुझी आई तुला नक्की देणार, तुला काळजी करायची गरज नाही. आणि खरोखर आरोही तेव्हा खूपच खुश होते. तेवढ्यात आरोही तिथून निघून गेलेली असते आणि पार्वती आजी येते आणि पार्वती आजी बोलते, रमा काय झालं? तेव्हा रमा बोलते, मी काय करू, माझे हात तर बांधले गेलेत. एकीकडे माझी मुलगी माझ्याकडे नको तो हट्ट करते आणि एकीकडे मी ज्याच्यावरती प्रेम करते तो मात्र दुसऱ्याशीच लग्न करतोय. तेव्हा लगेच पार्वती आजी रमाला बोलते, रमा स्वतःचे डोळे मीट, रमा स्वतःच्या मनाला विचार, खरोखर अक्षय तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचा विचार करू शकतो? अगं त्याला जर का दुसऱ्या मुलीचा कोणत्या विचार करायचा असता तर कदाचित गेले 7 वर्षात त्यांनी कधीच केला असता.
तेव्हा रमा बोलते, याचा अर्थ आई आजी यांचं माझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा, दारूच्या नशेत माणूस कधीच खोटं बोलत नसतो आणि त्याच दारूच्या नशेत अक्षयने तुला प्रपोज केलं, त्याच्या मनातील तुझ्यावरचं प्रेम सांगितलं आणि तरीसुद्धा तू असं म्हणतेस. रमा बोलते, पण त्याच्यानंतर ते माझ्याजवळ आले आणि मला बोलले की मी जे काही बोललो ते दारूच्या नशेत बरळलो, त्याच्यावरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा, एक गोष्ट माहिती नाही का तुला? अगं तिथे त्याचा पुरुषी अहंकार दुखावला गेला. रमा, अगं तुला समजलं पाहिजे, अक्षयचं फक्त आणि फक्त तुझ्यावरती प्रेम आहे, बाकी कोणावरतीच नाही. तू माझ्यावरती विश्वास ठेव रमा, माझ्यावरती. मला पूर्णपणे खात्री आहे रमा, अक्षय तुझ्यावरतीच प्रेम करतो आणि तुझ्या मुलीसाठी तुम्हाला एकत्र यायचं आहे. आता तू ठरव काय करायचं ते. तेव्हा रमा बोलते, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही व्यवस्थित ठरवलंय आणि तसंच होणार. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आता तुम्ही बघा ना मी काय करते ते. फक्त आई आजी माझं एक काम कराल, मी सांगेन त्या जागी तुम्ही यांना पाठवाल. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा, तू सांगशील, तू म्हणशील त्या जागी मी त्याला पाठवेन, तू काळजी करू नकोस. आणि तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रमाने छान असं फुलांनी डेकोरेशन केलेलं असतं आणि रमा लाल कलरची छान अशी साडी नेसून तिथे आलेली असते. रमा खूपच खुश असते. रमा म्हणत असते, काही झालं ना तरी आज मी माझ्या मनातलं सर्व काही व्यक्त होणार आणि आज मात्र मी अजिबात शांत राहणार नाही. अक्षय, माझ्या मनातलं तुम्हाला मला सर्व काही सांगायचं आहे. माझं तुमच्यावरती प्रेम आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे, मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार कधीच केला नाही आणि कधीच करणार नाही. ती खूपच खुश असते. तर इकडे पार्वती आजी अक्षयला त्या जागी पाठवण्यासाठी खूपच उत्सुक असते. ती अक्षयला म्हणते, अक्षय, माझं एक महत्त्वाचं काम आहे, ते महत्त्वाचं काम तूच कर. तेव्हा लगेच इरावती बोलते, त्याला कशाला पाठवतेस? तुझं काय महत्त्वाचं काम आहे ते मला सांग ना. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे आणि इरावती तुला कशाला मध्ये मध्ये चोंबडेपणा करायला पाहिजे, तू तुझं बघ ना. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुझं? मी मध्ये मध्ये कसला चोंबडेपणा करते? जरा विचार कर बोलण्याआधी.
तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आजी प्लीज तू शांत होशील का? तू मला फक्त सांग काय काम करायचं आहे ते मी करेनच, तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, ठीक आहे, मी तुझ्यावरती विश्वास ठेवते. खरं सांगायचं तर मला ही गोष्ट आता पटायला लागली आहे. अक्षय, मी तुला सांगते त्या जागी जा आणि माझं काम करून ये. तेव्हा इरावती बोलते, करा काय करायचंय ते करा, तो दमून आला म्हणून मी बोलत होते ना, पण नाही, पण तुम्हाला मात्र मध्ये मध्ये चोंबडेपणाच करायचा आहे. तेव्हा पार्वती आजी बोलते, काय चाललंय इरावती तुझं? अगं माझं काम जर का त्याच्याजवळच असेल तर मी त्यालाच सांगणार ना, तू असा विचार का करतेस? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि शेवटी ती तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, कुठे जायचं आहे सांगशील का? तेव्हा लगेच पार्वती आजी त्याला म्हणते, मी तुझ्या मोबाईलला लोकेशन पाठवलंय, तू तिथे जा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, अगं पण का? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, तिथे गेल्यावरती मला फोन कर, मी तुला सांगतेय ना तिथे जा म्हणून. आणि खरोखर अक्षय त्या जागी गेलेला असतो. अक्षय त्या जागी गेल्यानंतर तिथे सजवलेलं ते सर्व डेकोरेशन बघून त्याला खूप आनंद होतो. तो म्हणतो, हे सर्व काय आहे? आणि तो पुढे पुढे जातो तेव्हा लाल साडीमध्ये त्याला रमा दिसते. तेव्हा तो म्हणतो, रमा? तेव्हा लगेच रमा धावत येऊन त्याला मिठी मारते. अक्षय सुद्धा तिच्यामध्ये हरवलेला असतो. अक्षय रमाला जोरात घट्ट मिठी मारत बोलतो, रमा रमा, तू फक्त माझी आहेस, मी तुला दुसऱ्या कोणाचीही होऊ देणार नाही. आणि तेवढ्यात तो भानावरती येतो आणि रमाला स्वतःपासून लांब करतो. तेव्हा मात्र रमा बोलते, काय झालं? तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ना, मग तुम्ही असं का वागताय? का तुम्ही स्वतःपासून मला लांब करताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मग काय करू रमा, तुला जर का माझ्या सहवासातच राहायचं होतं तर तू मला सोडून का गेलीस? तेव्हा रमा बोलते, अहो मी नाही तुम्हाला सोडून गेली, तशी वेळच तशी होती, त्याला मी तरी काय करणार? पण माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार कधीच केला नाही. प्लीज प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवाल का? तेव्हा मात्र रमा खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, माझा नाहीये विश्वास कोणावरतीच आणि कोणावरतीच मला विश्वास ठेवायचा नाही. प्लीज आता हे सर्व थांबव, कारण मला या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. रमा, तुला हे सर्व करून काय मिळतं? तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही जर का माझ्याशी असंच वागणार असाल तर मग मी काय करू? तुम्ही माझा विचारच करत नाही आहात. प्लीज तुम्ही माझा विचार करा ना.
तेव्हा मात्र अक्षय बोलतो, कसला विचार करू मी तुझा, तूच सांग. त्यावेळेला लगेच शेवटी रमा मोठ्याने बोलते, खरं सांगू का, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तू हे सर्व का करतेस? रमा तुला माहिती आहे ना हे सर्व करून तुलाच त्रास होईल. तेव्हा रमा बोलते, मला व्यक्त व्हायचं आहे आज. माझं तुमच्यावरती प्रेम आहे, बाकी कोणावरती नाही. मला तुमच्यासोबत आयुष्य घालवायचं आहे, बाकी कोणासोबतही नाही. प्लीज प्लीज तुम्ही माझा विचार करा ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तू काय बोलतेस कळतंय का तुला? रमा तुझं माझ्यावरती प्रेम आहे तर तू माझ्यापासून लांब का गेलीस? तेव्हा रमा बोलते, त्या गोष्टी सोडा ना, त्याचं उत्तर माझ्याकडे आहे, पण ते तुम्हाला पटेल का? तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवाल का? या गोष्टीचा तरी विचार करा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, का नाही ठेवणार, तू जर का मला नीट सांगितलंस तर. आणि रमा प्लीज हे सर्व तू आणि पार्वती आजी मिळून केलं ना, पण हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि प्लीज या सर्व गोष्टी थांबवल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, आता हे सर्व थांबव आणि प्लीज मला इथे थांबवू नकोस, मला जाऊ देत. आणि तो तिथून जात असतो. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, अक्षय. तेव्हा अक्षय थांबतो आणि तेवढ्यात रमा बोलते, I love you. हे ऐकल्यानंतर मात्र अक्षय खूपच खुश होतो. त्यावेळेला तो रमाकडे बघतो आणि रमाला बोलतो, रमा काय म्हणालीस? तेव्हा रमा बोलते, जे तुम्ही ऐकलं तेच, प्रेमाचे ते तीन शब्द. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा कळतंय तुला तू काय बोलतेस ते? तेव्हा लगेच रमा बोलते, हो मला कळतंय, मला समजतंय मी काय बोलते ते, पण प्लीज प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, विश्वास? रमा माझा तुझ्यावरती विश्वास आहेच, पण एक गोष्ट लक्षात ठेव रमा, कितीही काही झालं ना तरीसुद्धा आता मी त्या मालविकाला लग्नासाठी हो असं म्हटलंय. खरं सांगायचं तर प्लीज प्लीज तू आता या गोष्टीवरती विचार करू नकोस. तेव्हा मात्र मला आता काही करून मालविकाशी लग्न करावंच लागेल.
तेव्हा मात्र रमा बोलते, तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ना, मग तुम्ही असं कोणावरतीही अजिबात प्रेम करू शकत नाही आणि तुम्ही फक्त माझा विचार करा, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, प्लीज हे सर्व थांबव, कारण मला सुद्धा आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. रमा, तुझं वागणंच मुळात मला पटत नाहीये. प्लीज रमा प्लीज, या गोष्टी सर्व थांबवल्यास तर बरं होईल. तेव्हा रमा बोलते, मला या कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, मला फक्त तुम्ही हवे आहात आणि तुम्ही माझ्यासोबत असलात तर मी नक्कीच सगळं काही नीट करू शकते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा मी तुझ्यासोबत कायम आहे आणि अक्षय रमाला मिठी मारतो. इकडे मालविका इरावतीला विचारत असते, इरावती मॅडम अक्षय कुठे आहेत? त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय अगं तिला ना त्याला कुठेतरी मॉमनी पाठवलंय, मम्माचं काहीतरी काम होतं. तेव्हा लगेच मालविका म्हणते, आणि तुम्ही त्याला जाऊ दिलत, तुम्ही असं का केलं? तेव्हा लगेच इरावती बोलते, तू काय बोलतेस कळतंय का? मी त्याला असं बांधून नाही ठेवू शकत. एक गोष्ट लक्षात ठेव, अक्षय तेवढं सुद्धा माझं काही ऐकत नाही, त्याच्या मनाला येईल ना तसंच तो वागतो. तेव्हा मात्र मोठ्याने मालविका बोलते, तुम्हाला कळतंय का तुमच्या आईने काय केलंय ते? तुमच्या आईने नक्कीच त्या रमाला भेटायला त्याला पाठवलं असणार. तेव्हा इरावती बोलते, नाही ग, तिची कुठची एवढी हिंमत. तेव्हा लगेच इरावती बोलते, गप्प बस, असं काहीच नाही. तेव्हा लगेच मालविका बोलते, असंच आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, तू चुकतीयस, तुला कळतंय का? तेव्हा लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, ती काही चुकत नाहीये इरावती, इरावती चुकीचं वागलीस तू, तुला कळतंय तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलास. आणि खरं सांगू का मालविका, तू दोन प्रेम करणाऱ्यांना वेगळं करण्याचा प्रयत्न करत होतीस आणि स्वतःचा संसार थाटण्याचा प्रयत्न करत होतीस. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायचं, कितीही काही झालं तरी सुद्धा तू अक्षय आणि रमाला कधीच वेगळं करू शकत नाहीस. पण हे मात्र तुला कळतच नाहीये, तुला मात्र तुझ्यातच रमायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, रमा आणि अक्षय कधीच एकत्र आलेत. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि ती मोठ्याने बोलते, तुम्ही हे सर्व मुद्दामून केलं ना? पार्वती आजी इरावतीला जोरात ढकलून देत बोलते, बस झाला इरावती, इरावती तू माझी मुलगी आहेस म्हणून मी शांत बसतेय, प्रत्येक वेळेला तुला समजून घेण्याचा प्रयत्न करते, पण तू मात्र माझ्या डोक्यात जाऊ नकोस. तू आता जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. प्लीज इरावती स्वतःला सावर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते.
इरावती मोठ्याने बोलते, प्लीज हे सर्व थांबव मम्मा, तू असं का केलंस? तू माझ्या सर्व प्लॅनवरती पाणी फिरवलंस. मम्मा, या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, बस झालं, मला आता हा विषय ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. आणि तसंही इरावती, एक गोष्ट लक्षात ठेव, तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलायस. तू मला काय बोलून उपयोग? आता तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तुला कोणीही अजिबात थांबवणार नाही आहे. कारण कितीही काही झालं ना तरीसुद्धा तू आता अजिबात कोणाच्याही वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर खरोखर तू स्वतःहून तुझ्याच पायावरती धोंडा पाडून घेशील. इरावती, अक्षय आणि रमा एकत्र येणारच आणि त्यांना एकत्र येण्याशिवाय कोणीही थांबवू शकत नाही. तेव्हा मात्र इरावती बोलते, मी आहे ना, मी त्यांना कधीच एकत्र येऊ देणार नाही, मी त्यांना कायमचं लांब करेन. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, तू प्रयत्न तर कर, पण तुझ्या या प्रयत्नांना कधीच यश येणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, तू चुकीचं वागतेस. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते. इरावती मोठ्याने बोलते, कितीही काही झालं ना तरी सुद्धा अक्षय रमा एकत्र येणार नाहीत म्हणजे नाहीतच. तेव्हा पार्वती आजी बोलते, ही येणारी वेळच सांगेल, पण आता मात्र तुझे दिवस भरलेत, कारण अक्षय रमा is back. आता तू बघ तुझी कशी वाट लागते ती. तेव्हा मात्र इरावती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला मालविका म्हणते, का आजी, का तुम्ही असं वागताय, का माझ्या आयुष्याशी खिळवाड करताय? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मी नाही तुझ्या आयुष्याशी खेळत, तू स्वतःच खेळतेस. तुला स्वतःला माहिती आहे रमाचं आणि अक्षयचं एकमेकांवरती प्रेम आहे, तरीसुद्धा तू त्यांच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करतेस. हे सर्व थांबवलंस ना तर आता ही वेळच नसती आली. तेव्हा मात्र तिची चांगलीच बोलतीच बंद झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्वती आजींनी योग्य गेम खेळला का? कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.